ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, प्रेम आणि आपली जाणीव, आपली चेतना यांच्यात काय संबंध आहे. आपल्याकडे श्रीमाताजींचे काही विचार आहेत, प्रेम आणि चेतनेचे रूपांतरण यावरचे. अनेकदा मनात येतं की खरं प्रेम अनुभवायचं असेल तर आपल्या जाणीवेचं, आपल्या चेतनेचं रूपांतरण होणं गरजेचं आहे का? ह्याच प्रश्नाचा जरा शोध घेऊया.
हो, आणि श्रीमाताजींचं उत्तर अगदी स्पष्ट आहे यावर. त्या म्हणतात की हो, तुमच्या प्रेमाची जी गुणवत्ता आहे, जी खोली आहे, ती तुमच्या चेतनेच्या विकासावरच अवलंबून असते. म्हणजे जशी चेतना विकसित होईल तसंच प्रेमसुद्धा अधिक शुद्ध, अधिक व्यापक होत जातं.
हे ऐकायला साधं वाटतंय, पण ह्याचा नेमका अर्थ काय? श्रीमाताजी म्हणतात की हे लहान मुलालाही कळेल इतकं सोपं आहे म्हणे, जशी तुमची चेतना तसं तुमचं प्रेम. पण मग चेतना म्हणजे नेमकं काय म्हणायचं इथे? आपली एकूण जाणीव पातळी असं काहीसं?
अगदी बरोबर. चेतना म्हणजे आपली समज, आपलं अस्तित्व आपण कोणत्या पातळीवर अनुभवतो ती स्थिती. आणि श्रीमाताजींनी याचे वेगवेगळे स्तर सांगितले आहेत. म्हणजे अगदी खालच्या पातळीवर पाहिलं तर पशुवत चेतना, म्हणजे फक्त शारीरिक गरजा आणि नैसर्गिक प्रवृत्ती. जर चेतना अशी असेल तर प्रेमही तसंच राहतं, अगदी प्राण्यांसारखं.
प्राण्यांसारखं म्हणजे फक्त आकर्षण किंवा गरज?
हो, म्हणजे केवळ शारीरिक आकर्षण किंवा गरजेपुरतं मर्यादित, त्यात ती खोल भावना किंवा समज नसते जी आपण प्रेमाशी जोडतो.
अच्छा. आणि मग सामान्य माणसाच्या पातळीवर, जे बहुतेकदा आपण अनुभवतो?
सामान्य मानवी चेतनेच्या पातळीवरचं प्रेम हे कसं असतं तर मानवी भावना, आवडीनिवडी, अपेक्षा आणि बऱ्याचदा खरं तर स्वार्थ यांनी रंगलेलं असतं. माझं प्रेम मला काय मिळणार यातून, यावर जास्त भर असतो. यात ओढ असते, माया नक्कीच असते, पण अनेकदा मालकी हक्क गाजवण्याची भावना, मत्सर, अपेक्षाभंग या गोष्टी येतातच.
हो, येतात खरं.
कारण का की चेतना अजून मर्यादित असते. स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता अजून पूर्णपणे विकसित झालेली नसते.
मग याच्या पुढची पायरी कोणती? म्हणजे चेतना जशी विकसित होते तसं काय बदलतं प्रेमात?
बरं, जेव्हा चेतना विकसित होते, म्हणजे व्यक्ती अधिक प्रगल्भ होते, तेव्हा प्रेम अधिक निस्वार्थ व्हायला लागतं. ते अधिक समजूतदार, व्यापक होतं. दुसऱ्याच्या भावनांचा, त्याच्या गरजांचा विचार आपोआप येतो. क्षमा करण्याची वृत्ती वाढते, स्वीकारण्याची वृत्ती वाढते. हे प्रेम फक्त देवाणघेवाणीवर अवलंबून नसतं. त्यात एक प्रकारची उदारता येते, स्थिरता येते.
आणि मग सर्वोच्च पातळी, दैवी चेतना.
हो, आणि उच्चतम पातळी म्हणजे दैवी चेतना जेव्हा साधली जाते तेव्हा प्रेम अगदी वैश्विक, निरपेक्ष बनतं. ते सर्वांना सामावून घेतं, जणू काही ते ईश्वरी प्रेमच, ज्यात कोणतीही अट नाही, कोणताही भेद नाही.
म्हणजे हा एक प्रकारे आपल्या आतल्या विकासाचा प्रवास आहे आणि त्या प्रवासात आपलं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत, त्याचा अनुभव, हे सगळं बदलत जातं. पण ही चेतना बदलते कशी? आपोआप की त्यासाठी काही प्रयत्न, काही अभीप्सा लागते?
नाही, आपोआप नाही. निश्चितच प्रयत्न लागतात. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार चेतनेचं हे रूपांतरण साधण्यासाठी तीव्र इच्छाशक्ती, ज्याला त्या अभीप्सा म्हणतात, ती हवी. सातत्यपूर्ण प्रयत्न हवेत, आंतरिक साधना हवी. जसं आपण जाणीवपूर्वक स्वतःवर काम करतो, आपल्या मर्यादा ओळखतो, आपल्यातली अशुद्धता दूर करायचा प्रयत्न करतो, तसतशी आपली चेतना शुद्ध आणि विकसित होत जाते.
आणि त्याचा थेट परिणाम आपल्या प्रेमावर होतो.
अगदी. थेट परिणाम आपल्या प्रेम करण्याच्या क्षमतेवर होतो.
हे समजायला त्यांनी एक छान उदाहरण दिले ना, पाण्याचं रूपक?
हो, ते रूपक खूप महत्वाचं आहे. कल्पना करा की एका स्फटिकासारख्या शुद्ध खडकातून एकदम निर्मळ पाणी येते. हे पाणी म्हणजे मूळ प्रेम, शुद्ध, परिपूर्ण. पण हे पाणी जर आपण एका भांड्यात घेतलं आणि त्या भांड्याच्या तळाशी जर गाळ साचलेला असेल तर काय होईल?
पाणी गढूळ होणार. मूळ पाणी कितीही शुद्ध असलो तरी त्या गाळामुळे ते अशुद्ध होईल.
बरोबर. श्रीमाताजी हेच सांगतात. प्रेम हे मूळ तत्व शुद्ध आहे, स्फटिकासारखं निर्मळ. पण जेव्हा ते मानवी चेतनेच्या भांड्यात येतं तेव्हा त्या चेतनेतला जो गाळ आहे.
गाळ म्हणजे आपल्या अपूर्णता, अहंकार, वासना, भीती.
अगदी तेच. अहंकार, वासना, भीती, संकुचित विचार या सगळ्या अशुद्धता त्यात मिसळतात. आणि मग आपल्याला जो प्रेमाचा अनुभव येतो तो त्या मूळ शुद्ध स्वरूपाचा नसतो. तो आपल्या चेतनेतील अशुद्धतेनुसार कमी अधिक प्रमाणात गढूळलेला असतो.
म्हणजे खरा मुद्दा हा आहे की प्रेमाचा अनुभव जर शुद्ध हवा असेल तर बाहेर काही बदलण्यापेक्षा आपल्या आतल्या भांड्याची स्वच्छता जास्त महत्वाची आहे. आपल्या चेतनेवर काम करणं गरजेचं आहे.
अगदी नेमका मुद्दा. जबाबदारी आपल्यावर येते.
प्रेमाकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन आपल्याला जास्त जबाबदार बनवतो, नाही का? इतरांना दोष देण्याऐवजी स्वतःमध्ये सुधारणा करण्याची प्रेरणा मिळते.
हो, खरं आहे.
कारण तुमची आंतरिक स्थिती जितकी शुद्ध आणि विकसित असेल, तितकंच उच्च प्रतीचं प्रेम तुम्ही अनुभवू शकता आणि देऊ शकता.
तर या चर्चेतून आपण हे शिकलो की श्रीमाताजींच्या विचारानुसार प्रेम ही केवळ एक भावना नाही आहे, ती आपल्या चेतनेच्या पातळीचा एक प्रकारे आरसा आहे. आणि चेतनेचं रूपांतरण हे फक्त काहीतरी मोठं आध्यात्मिक ध्येय नाहीये, तर ते आपल्या रोजच्या जगण्यातल्या संबंधांना, विशेषतः प्रेमाच्या अनुभवाला अधिक खोल, शुद्ध आणि अर्थपूर्ण बनवण्यासाठी आवश्यक आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार नक्की डोक्यात राहतो की जर प्रेमाची गुणवत्ता खरोखरच आपल्या चेतनेच्या पातळीवर अवलंबून असेल, तर जाणीवपूर्वक उच्च चेतनेसाठी प्रयत्न करणं हे आपल्या नातेसंबंधांसाठी, आपल्या एकूण अनुभवासाठी किती महत्त्वाचं ठरू शकतं, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.